बघा मित्रांनो, अभिषेक साठे उर्फ आभ्या हा REELS STAR मात्र काही तणावामुळे त्यांनी आपलं जीवन फाशी घेऊन संपवलं. परंतु तो रील्स रील्सवर जास्त व्हायरल असल्यामुळे आता सर्व सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओ शेअर करत आहे व त्यांनी मुलीच्या प्रेमात गळफास घेतला असे सोशल मीडियावर म्हटले जात आहे. परंतु आता असं समोर आलं आहे की भाग्यश्री नावाची जी मुलगी आहे त्यांच्यासोबत अभिषेक साठे यांचं लग्न झालं होतं आणि त्यांचं काहीतरी तणावामुळे त्या दोघांचं भांडणसुद्धा झालं होतं आणि आता आता त्याचमुळे दोघं वेगवेगळे राहत होते. असं आता समोर सांगितलं जात आहे की त्यांचं प्रेम प्रकरण होतं आणि त्या मुली धोका दिल्याच्या नंतर त्यांनी आत्महत्या केली. परंतु ही जी काही अफवा आहे ती सर्व खोटी आहे, कारण की त्यांचं लग्न झालेलं होतं आणि लग्न झालेल्या अभिषेक साठे आणि भाग्यश्री साठे यांचं भांडण झाल्यानंतर एकमेकांपासून दूर झाले होते. परंतु आता भाग्यश्री साठे जी आहे ती तिचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये ती असं सांगत आहे की माझं नाव बदनाम करू नका, मला ट्रोल करू नका, कारण की जो माझा नवरा आहे अभिषेक साठे यांचं नावसुद्धा बदनाम करू नका, कारण की आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, परंतु काही वैयक्तिक कारणामुळे त्यांनी आत्महत्या केलेली असेल. परंतु ती रडत रडत असं एक भावनिक रील शेअर केली आणि त्या भावनिक रील्समुळे आता सोशल मीडियावर फक्त अभिषेक साठे आणि भाग्यश्री साठे यांचीच चर्चा चालू आहे. अशाच नवीन मराठी न्यूजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.